टिफिन सिरीजचा हा आज आपण पार्ट फोर बघणार आहे. तर आज पार्ट फोर मध्ये मी इथं भरलेली भेंडी बनवलेली आहे, कारण आपण रोज रोज मुलांना सँडविच वगैरे देऊ नाही शकत. भाजी पोळी ही आपल्याला तितकीच आवश्यकता आहे मुलांना देणं, पण मुलांच्या आवडीची जर भाजी म्हटली तर भेंडीची भाजी ही सर्वच मुलांना खूप आवडते. पण साधी भेंडी दिल्यापेक्षा अशी भरली भेंडी एकदा तुम्ही मुलांना देऊन बघा, मुलं खूप आवडीने खातील आणि डब्बा अगदी संपवून येतील. तर त्यासाठी आज सर्वात पहिले मी इथे एक पाव भेंडी घेतली आहे. भेंडी ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि कोरड्या कपड्याने पूर्ण सुकवून घ्यायची, जेणेकरून भेंडीला पाणी नसलं पाहिजे. आणि बाजारातून आणताना भेंडी अगदी छान कोवळी घेऊन यायची, जेणेकरून भेंडी शिजायला वेळ लागत नाही. तर इथं भेंडी मी दोन साईजमध्ये कट करून घेत आहे आणि मधात कट करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला भेंडी किडली आहे की नाही हे सुद्धा समजेल. आणि भेंडीला आपल्याला मसाला भेंडी बनवायची आहे तर अशा पद्धतीने आपल्याला भेंडी सुद्धा कट करावी लागते. तर मी छान अशी भेंडी कट करून घेत आहे. ही भेंडी तुम्हाला रात्रीच कट करून ठेवायची आहे, कारण सकाळी सकाळी आजकाल मुलांची सर्वांची शक-, सकाळची शाळा असते, त्यामुळे सकाळी एवढी भेंडी कट करून घेणं, मसाला भरणं हे शक्य नसते. त्यामुळे ही सर्व तयारी आपल्याला रात्रीच करून ठेवायची. भेंडी कट करून घ्यायची, धुवून घ्यायची स्वच्छ आणि आपल्याला रात्रीच कट करून ठेवायची. इथं भा-, भेंड्या सर्व मी कट करून घेतल्या, बघू शकता. मस्त अशी भेंडी कट करून घेतली. त्यानंतर आपण भेंडीच्या मसाल्याची तयारी करूया. तर इथं सर्वात पहिले मी एक चम्मच कांदा लसूण मसाला घेतलाय, हा घरीच बनवलेला आहे मी. त्यानंतर धनिया पावडर टाकत आहे अर्धा चम्मच, लाल मिरची पावडर टाकत आहे अर्धा चम्मच, मीठ चवीप्रमाणे टाकून घ्यायचं, हल्दी पावडर टाकत आहे अर्धा चम्मच, चटणी थोडी कमीच टाकायची कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये सुद्धा मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर मी कमीच टाकून घेतली. नंतर शेंगदाण्याचे कूट टाकून घेत आहे एक छोटी वाटी भरून आणि कोथिंबीर सुद्धा टाकून घेत आहे. हा कांदा लसूण मसाल्याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, आतापर्यंत तुम्ही बघितली नसेल तर नक्कीच जाऊन बघा, कारण या कांदा लसूण मसाल्याने आपण खूप साऱ्या भाज्या करू शकतो. आणि सकाळच्या घाईमध्ये असा मसाला करून ठेवला की पटकन भाज्या तयार होतात. हा मसाला कमीत कमी पंधरा दिवस जशाच्या तसाच राहते फ्रीजमध्ये. त्यानंतर मी मसाला छान हाताने मिक्स करून घेतला आणि आपण जी भेंडी कट करून घेतली त्यामध्ये सर्व हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा. तुम्ही अशा पद्धतीने जर मुलांना भेंडी बनवून दिली तर मुलं परत परत करून मागतील तुम्हाला, इतकी टेस्टी ही भेंडी होते. आणि नेहमीच्या चवीपेक्षा काहीतरी वेगळी सुद्धा मुलांना चव येते. इथे अशा पद्धतीने मी भेंडीचे स्वरूप पूर्ण भरून घेत आहे.
ही तुम्ही रात्रीलाच भरून ठेवली तरी चालते. हा मसाला तुम्ही रात्रीला करून भेंडीमध्ये भरून ठेवला तरी चालते. ही पूर्ण तयारी मी रात्रीच करून घेतली होती. तर पूर्ण भेंडी मी मसाला भरून घेतला. फक्त आपण जो भाजीला कांदा टाकू तो आपल्याला रात्री कट करून ठेवायचा नाही. त्यानंतर कढई घेतली आणि कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की एक चम्मच मोहरी टाकून घ्यायची, अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की एक मध्यम आकाराचा मी कांदा कट करून घेतला पातळ स्लाइसमध्ये, तो यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा. कांदा छान आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. भेंडीला शिजवायला जास्त वेळ लागत नाही, एक पाच ते सहा मिनिटांमध्येच भेंडी शिजून होते. आणि भेंडी जेव्हा आपण भाजी करतो भेंडीची, मसाला भेंडी, साधी भेंडी, तेव्हा आपल्याला यावर झाकण द्यायचं नाही, जेणेकरून भेंडी चिकट होत नाही. मस्त अशी मोकळी भेंडी होण्यासाठी भेंडीला झाकण ठेवायचं नसते आपण जेव्हा भाजी बनवतो तेव्हा. तर इथं कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला आणि यामध्ये आपण जी भेंडी मसाला भरून घेतला ती यामध्ये टाकून घ्यायची. यामध्ये मी दुसरं वरतून काहीच टाकलेलं नाहीये, कारण जे मसाल्यामध्ये मी मसाले टाकून घेतले तेच बस तेवढेच घेतले. वरतून मी हल्दी पावडर किंवा मीठ काहीच टाकलेलं नाही, त्यामुळे आपल्याला जितपत मीठ, लाल मिरची पावडर खायची असते ती आपल्याला मसाल्यामध्येच टाकून घ्यायची, जेणेकरून चव अगदी छान येते. छान एकदा मिक्स करून घेतली परत आणि पाच ते सहा मिनिटं आपल्याला ही भेंडी छान शिजवून घ्यायची. अधूनमधून कंटिन्यू आपल्याला याला चम्मच देत राहायचा एक एक मिनिटं झाला की, कारण आपण यामध्ये शेंगदाण्याचे कूट टाकलेले आहे, त्यामुळे शेंगदाण्याचे कूट लगेच कढईला लागते आणि भेंडी जळण्याची शक्यता राहते. त्यामुळे भेंडी एक ते दोन मिनिटांनंतर छान चम्मच देऊन घ्यायचा. पाच ते सहा मिनिटांनंतर बघू शकता भेंडी छान पूर्ण तयार आहे. अगदी मस्त खरपूस आणि चवीला सुद्धा खूप छान झाली होती. तर भेंडी आपली छान इथं तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायची, पूर्ण थंड करून घ्यायची आणि नंतर डब्यामध्ये भरायची. गरम गरम मुलांच्या डब्यामध्ये भेंडीची भाजी भरू नका. तर मस्त अशी भेंडी तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना आवडली नाही की हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेंडी इथं तयार करून घेतली मी, भेंडीची भाजी थंड करून घेतली आणि डब्याला सुद्धा भरून घेत आहे. तुम्हाला कशी वाटली याची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन एक चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनचं बटन क्लिक करून घ्या, जेणेकरून जे मी नवीन नवीन रेसिपी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येत जाईल आणि वेगळं असं सर्च करायचं नाही काम नाही. तर इथे छान पोळी करून घेतल्या आणि पोळीसुद्धा डब्याला भरून घेतली.
भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.